देशाला अधोगतीला नेणार्‍या कॉंग्रेस पक्षानं निवडणुकीत जाहीरनाम्याऐवजी माफीनामा जाहीर करायला पाहिजे, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur आतील महायुतीच्या सभेमध्ये केली. देशाचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी अव्याहतपणे काम करतायत. देशाला महासत्ता बनवण्यासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे. त्यासाठी Kolhapur आतील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. दरम्यान पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळापासून एकशे सहा वेळेला घटनेत बदल करण्यात आलाय आणि हेच काँग्रेसवाले आता मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर संविधान बदलतील असं सांगून लोकांची दिशाभूल करत आहेत, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावला.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचा निवडणूक अर्ज आज जोरदार शक्ती प्रदर्शनाद्वारे भरण्यात आला. तत्पूर्वी खानविलकर पेट्रोल पंपालगत महायुतीची सभा झाली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आवाडे, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार राजेंद्र पाटील, आमदार राजेश पाटील, माजी आमदार अमल mahadik, समरजितसिंह घाटगे, माजी मंत्री रामदास कदम, माजी खासदार निवेदिता माने यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मास्टर स्ट्रोक मारला असून Kolhapur जिल्ह्यातील लोकसभेचे दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. बेचाळीस डिग्री तापमान असतानाही महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी Kolhapur आतील जनता मोठ्या संख्येनं आली आहे. यावरूनच निवडणुकीचा निकाल स्पष्ट होतोय असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. अयोध्येतील राम मंदिर बांधून पंतप्रधान मोदींनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार केलंय. लोकहिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारनं घेतले आहेत. ही निवडणूक देशाच्या विकासासाठी आणि देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी आहे. त्यासाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं गरजेचं आहे. मोदींच्या काळात भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आली आहे. या निवडणुकीनंतर ती तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा निर्धार मोदींनी केलाय. जगभर भारताला मानसन्मान मिळतोय तो पंतप्रधान मोदी यांच्यामुळंच असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. जे साठ वर्षात झालं नाही ते दहा वर्षात मोदींनी करून दाखवलंय. भाजपच्या जाहीरनाम्यात अनेक लोककल्याणकारी योजना आहेत, पण ज्यांनी आजवर देशाला अधोगतीकडे नेलं त्या काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध करण्याऐवजी माफीनामा प्रसिद्ध करायला पाहिजे होता, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे.
निवडणूक जी आहे ही निवडणूक पुन्हा एका व्यक्तीची नाही आहे. ही निवडणूक एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी आहे. ही निवडणूक आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवणारी निवडणूक आहे. त्यांना खरं म्हणजे जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचा अधिकार नाही, त्यांनी माफीनामा जाहीर केला पाहिजे. कारण पन्नास साठ वर्षात त्यांनी देशाला खड्ड्यात घातलंय, देशाला अधोगतीकडे नेलंय. आणि म्हणून मोदीजींनी दहा वर्षामध्ये केलेलं काम, देशाची प्रगती, विकास हे आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणूनच विकासाला आपल्याला मत द्यायचं आहे. आणि कोल्हापूरकरांनी ठरवल्यानंतर कोल्हापूरकर शब्दाला पक्का आहे. जसं एकदा कमिटमेंट केली की कमिटमेंट केली, आम्ही देखील एकदा शब्द दिला की सरकार शब्द फिरवत नाही. आणि म्हणून
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा विकासाचा अजेंडा घेऊन नरेंद्र मोदी काम करत आहेत. त्यामुळे त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापुरातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. याआधीचं महाराष्ट्रातील सरकार घरात बसून फेसबुक लाईव्ह करत होतं, मात्र महायुतीचं सरकार ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करणार आहे, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. लोकसभेची निवडणूक देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी आहे. गेल्या दहा वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वच क्षेत्रात प्रचंड काम झालंय, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. नरेंद्र मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर देशाचं संविधान बदलतील असा कांगावा केला जातोय, पण त्यात तथ्य नाही. वास्तविक पंडित नेहरूंच्या काळापासून एकशे सहा वेळा घटनेत बदल करण्यात आलाय. तेच काँग्रेसवाले आता मोदी पंतप्रधान झाल्यानंतर संविधान बदलतील असं सांगून लोकांची दिशाभूल करत आहेत, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावला.
बहुमताच्या जोरावर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान बदलणार. दादांना खोट्या प्रकारचा प्रचार त्यांचा आहे. दोन हजार चौदालाही तसंच केलं, दोन हजार एकोणीसलाही तसंच केलं, दोन हजार चोवीसलाही तसंच आहे. पुन्हा सांगायचं, बहुमत त्यांना मिळालं की हे घटना बदलणार. मित्रांनो, हे पण याच्यात तसूभर देखील तथ्य नाहीये. ही लोकशाही मधली शेवटची निवडणूक आहे. आता मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झाले की देशात निवडणुकाच होणार नाही. हे वाटेल तशा पद्धतीचे आरोप करतात. माझी तुम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्या मतदार बंधूंनी.
विनंती आहे. बाबांनो, या खोट्या नाट्या प्रचाराला अजिबात बळी पडू नका. आज एकमेव माझ्या भारताचा सर्वांगीण विकास अशा प्रकारचा एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून मोदी साहेब पुढे चाललेले आहेत आणि त्यांना साथ देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये Kolhapur लोकसभा मतदारसंघामधनं संजय मंडलिक हे धनुष्यबाण ही खूण घेऊन त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत आणि धैर्यशील माने हे हातकणंगल्यामध्ये धनुष्यबाण ही खूण घेऊन उभे आहेत.
खोट्या प्रचाराला बळी पडू नका, अबकी बार चारसो पार हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं नामदार अजित पवार यांनी सांगितलं. दरम्यान या सभेत आमदार प्रकाश आवाडे यांचंही भाषण झालं. तळागाळातील कार्यकर्त्यांना बळ देणारं नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही जागा शंभर टक्के निवडून येतील असा विश्वासही आवाडे यांनी व्यक्त केलाय. यावेळी उमेदवार संजय मंडलिक, धैर्यशील माने यांचंही भाषण झालं. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके, बाबासाहेब पाटील, सत्यजित कदम, संग्राम कुपेकर, शंभूराज देसाई, राहुल देसाई, महेश जाधव, राहुल चिकोडे, सुजित चव्हाण, रुपाराणी निकम, भैया माने, उत्तम कांबळे, कृष्णराज mahadik, अशोक देसाई, आदिल फरास यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.